नमस्कार प्रेक्षकांनो, आज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवरती रितेश भाऊ म्हणजेच bhaucha dhakka ह्या कार्यक्रमामध्ये रितेश भाऊ पहिल्यांदाच घरामध्ये जाणार आहेत. तर रितेश भाऊंची बिग बॉसच्या घरातली पहिल्यांदाच एंट्री बघून सगळेजण भावूक झालेले आहेत आणि सगळेजण त्यांच्याकडे धाव घेत आहेत त्यांना भेटण्यासाठी. तर सगळे एक एक करून रितेश भाऊंना भेटत असतात आणि सगळेजण खूप खुश असतात. तर सगळे खूप भावूक झालेले आहेत आणि रितेश सरांनी त्यांच्यासाठी खास सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि रितेश भाऊ त्यांच्यासाठी सरप्राईज घेऊन आलेले आहेत. धनंजयसुद्धा खूप इमोशनल झालेले आहेत, तर इकडे अभिजितसुद्धा इमोशनल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. रितेश सरांनी त्यांच्या घरातल्यांशी त्यांची भेट करून दिलेली आहे आणि त्यांच्या काही आठवणी ताज्या केलेल्या आहेत, जेणेकरून घरातले सगळेजण भावूक झालेले आहेत. अरबाज देखील रडायला लागतो आणि नंतर सूरज देखील रितेश भाऊंच्या गळ्याला पडून एकदम घट्ट मिठी मारतो. घरातल्या सगळ्या सदस्यांचे जे मुलं असतात त्यांची भेट रितेश भाऊंनी सगळ्या सदस्यांना करून दिलेली आहे. तर ह्यांना सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की रितेश भाऊंनी त्यांना इतकं मोठं सरप्राईज प्लॅन दिलेला आहे आणि त्यांनी खूप मोठं प्लॅन केला होता. तर नंतर जान्हवीला सुद्धा तिचा मुलगा आदित्य टी व्हीवरती बोलत असतो, त्यावेळेस जान्हवी देखील खूप भावूक होते आणि रितेश सरांच्या गळ्याला पडते. तर रितेश सरांनी खूप छान सरप्राईज दिलेला आहे. आज रात्री नऊ वाजता पाहायला विसरू नका भाऊ.